मागील तीस वर्षांपासून आंबेडकरी चळवळीमध्ये सक्रिय तसेच फासा अर्थात फुले आंबेडकर शाहू असोसिएशन या बहुचर्चित संघटनेचे पदाधिकारी राहिलेले गौतम दगडूजी वानखडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश घेतलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पुरोगामी विचार व धर्मनिरपेक्ष विचारधारा तसेच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची सर्व समाज घटकांना न्याय देण्याची भूमिका लक्षात घेऊन गौतम वानखडे यांनी पक्षाचे संघटन महासचिव आमदार संजय खोडके यांच्या मार्गदर्शनात अमरावती महानगरात चांगले काम करण्याची तयारी दर्शवली आहे. त्यामुळे पक्षाने त्यांना अमरावती शहर प्रवक्ता म्हणून काम करण्याची संधी दिली. यावेळी संघटन महासचिव आमदार संजय खोडके व आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी गौतम वानखडे यांना राष्ट्रवादीचा दुपट्टा देऊन व नियुक्तीपत्र देत त्यांचं स्वागत करीत अभिनंदन केलंय. गौतम वानखडे हे गाडगेनगर पीडीएमसी प्रभाग क्रमांक दोन मधील तपोवन भागातील रहिवासी असल्याने त्यांनी या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे संपूर्ण पॅनल निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केलाय. त्यांच्या समवेत रवींद्र उगले, रघुनाथ भंकाळे, महेंद्र खुरसडे, नरेंद्र वानखडे आदी कार्यकर्त्यांनी सुद्धा घड्याळ बांधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आपली सर्वतोपरी साथ दर्शवली असल्याने या प्रभागात राष्ट्रवादीची ताकद वाढली असून सर्व समाज घटक व सर्वसमावेश जनता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रवाहात एकवटली आहे. यावेळी प्रभाग क्रमांक दोन गाडगेनगर पीडीएमसी मधील राष्ट्रवादीचे उमेदवार प्रमोद महल्ले, सौ मिनलताई योगेश सवई, सौ राजश्री मोहन क्षीरसागर, रवी वानखडे तसेच राष्ट्रवादीचे पदाधिकारी राजेंद्र खोरगडे, बाळासाहेब माडीकर, योगेश सवई, मोहन क्षीरसागर, प्रतीक डुकरे, नरेंद्र गुलदेवकर, सार्थक खोरगडे आदींसह तपोवन भागातील कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते.
सर्वांना नमस्कार. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर प्रवक्ता म्हणून माझी नियुक्ती झाली. माझ्यावर पक्षाने दिलेली जबाबदारी आणि विश्वास या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय अजितदादा आणि अमरावती जिल्ह्याचे सन्माननीय आमदार संजयभाऊ खोडके आणि आमच्या ताई सुलभाताई खोडके, पूर्ण या जिल्ह्याचा, शहराचा जर विकास झाला असेल तर केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्हीही आमदारांनी केला. हा विश्वास, हा आवाज केवळ राष्ट्रवादीचा आहे. त्यानिमित्तानं संपूर्ण तमाम समाजांनी दिलेला विश्वास, आलेला हाताचं काम आणि दोन्ही खोडपे दाम्पत्य यांनी दिलेला माझा विश्वास मी कधी तळी जाऊ देणार नाही. येणाऱ्या युवकांना, विद्यार्थ्यांना, आदिवासींना, सर्वांना घेऊन न्याय द्यायचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न मी करेल. माझी नियुक्ती केल्याबद्दल, माझ्या विश्वास ठेवल्याबद्दल पुनश्च दोघांचं अभिनंदन आणि स्वागत करतो.
Bureau report, R C N news.